पुढची बातमी ती Dhananjay Munde यांच्या संदर्भातली. Dhananjay Munde यांना त्यांच्या एका सहकार्याची आठवण झाली. Walmik Karad हा त्यांचा सहकारी जो सध्या तुरुंगात आहे त्याची आठवण झाली असं दिसतंय, कारण आज इथं एक माणूस नाही असं ते एका कार्यक्रमात बोलले. जगमित्र कार्यालय चालू आहे मात्र एक व्यक्ती इथं नाही असं त्यांनी म्हणताच Dhananjay मुंडेंना सभेत कराडची आठवण झाली का अशा चर्चा सुरू झाल्या. दरम्यान अशा व्यक्तीबद्दल मुंडेंना आपलेपणा वाटत असेल तर असा माणूस माणूस म्हणण्याच्या योग्यतेचा नाही अशी टीका दमानिया यांनी केली आहे.
आजपर्यंत सेवा करत आलोय. बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच मला. म्हणून आज या आठ नऊ महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघंही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच.
ज्या निष्ठुर, क्रूर आणि राक्षसी अशा वाल्मिक कराडने संतोष देशमुखांची क्रूर हत्या केली, अशा व्यक्तीबद्दल कुठलीही भावना असणारा माणूस याला माणूस म्हणता येणारच नाही. म्हणजे Walmik Karad यांची सगळ्या प्रकारची दहशत, त्यांच्या बंदुकीची दहशत, त्यांच्या गुंडांची दहशत, त्यांच्या टोळ्यांची दहशत तब्बल पाच महिने आपण बघितली. संतोष देशमुखांची हत्या कशा क्रूर पद्धतीने झाली त्याचे फोटो देखील आपण बघितले. पाच महिने हे सगळं चालत असताना अशा व्यक्तीबद्दल जर Dhananjay Munde यांना आपलेपणा वाटत असेल, त्यांची उणीव वाल्मिक कराडची जर भासत असेल, तर अशा माणसाला माणूस म्हणण्याच्या तो योग्यतेचा नाही.